आजरा तालुक्यातील कोरीवडे सरपंचावर कायदेशीर कारवाई करा. संतोष पाटील यांचे गटविकास अधिकारी यांना निवेदन. 15व्या वित्त आयोग निधीतील भ्रष्टाचार केल्याचा आरोप. आजरा तालुक्यातील कोरीवडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच शिवाजी पाटील यांनी 15व्या वित्त आयोग निधीतील 1,09,000 इतक्या रकमेचा भ्रष्टाचार केला असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे निवेदन कोरिवडेचे सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील यांनी गटविकास अधिकारी यांना दिले आहे. शासनाकडून मिळणाऱ्या 15व्या वित्त आयोगातून मोठा निधी ग्रामपंचायतींना मिळत आहे. त्यामुळे सध्या विकास आणि कामाच्या नावावर भ्रष्टाचार आणि कमिशन हे प्रमाणही वाढले आहे. कायद्याच्या पळवाटा, राजकीय लागेबाधे यामुळे असे प्रकार वाढत आहेत. कोरिवड्यातील लोकनियुक्त सरपंचांनी 15व्या वित्त आयोग निधीतील 1,09,000 इतक्या रकमेचा केलेला भ्रष्टाचार 12/12/2024 रोजीच्या ग्रामसभेत मान्य केला आहे. याबरोबरच सन 2023 व 24 दरम्यान त्यांनी वेळोवेळी भ्रष्टाचार केल्याचा संशय आहे. त्यांच्या अशा सर्व व्यवहारांची तपासणी अथवा लेखापरीक्षण करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी श्री पाटील यांनी आजरा गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे.